तर सगळ्यांना हाय बघा. का तर आत्यांना आम्ही गेलो वेळेस कपडे आणायला गेलो होतो बघा. तर आत्यांनी मला साडी आणायला सांगितली होती, त्याच्यासोबत मी आत्यांना पण साडी आणली होती, पण आत्यांना साडीच आवडली नाही का तर त्याच्या धडीमुळं वेगळी वेगळी डिझाईन होती त्याला, गोल गोल होतं. त्याच्यामुळे आत्या म्हणलं नग बाई ही लेपाट शिवल्यावर दिसायला लागले. त्याच्यामुळे आत्यांना म्हणलं मग साडी तुम्ही बदलून आणा. मग आत्यांनी आणल्यात साड्या बदलून आता. तर मी साडी दाखवतो तुम्हाला, त्याच्या आधी आत्या बोलणारच काय तर ते ऐका. काय नाही पिवडे पिवडी खेळती इकडून तिकडून कालवा करते निसता. पिवडीने बघा एकदम मॅचिंग मॅचिंग घातले. हे ना पिवड्या कशी बघती साड्या बघती बघा.
मॅचिंग
तर चला आता मी तुम्हाला साड्या दाखवते.
दाखवायची आहे.
आपण दोघी मॅचिंग मॅचिंग आहे का नाही? आमकी साडी बदलून आणली का आत्या?
आणली की.
तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला आवडतं.
हो, एक साडी आणली होती ना, मी बदलून आणली साडी बघ हो.
अहो मी चांगली आणली होती साडी,
हे बघ.
लय पैशाची आणली होती.
हा, हा. बघ मी किती आणल्या साड्या बघ. ए थांब पिढ्या थांब, पिढ्या थांब. या बघ मी किती साड्या आणल्या द्या बघ हा. तू आज किती आणल्या ते साड्या?
एक.
मग मी किती आणल्या?
तीन आहे ती, एक दोन तीन.
एका साडी तीन साड्या आणल्या. कसं काय आणल्या मी तीन साड्या?
पण ती जास्त पैशाची होती का नाही?
हा. आणि किती 1200 रुपयाची होती साडी. मग 1200 रुपयाची एक साडी होती, 1200 मी तीन साड्या आणल्या. मग कशा आणल्या असते बघ. हा.
आता ती थोड्याशा हलक्या आहेत.
आणि एक जम्परचं कापड बी आणलं, ते कापड कुठे गेलं? डोक्यात कापड आहे. एक तीन साड्या कशा घ्याव्या होत्या म्हणून चौथं जम्परचं कापड घेतलंय. बघ कसं सासू कशी बचत करते तुझी बघ.
तीन वस्तू इतके मी बचत करू नाही हो.
नाही अगं रोज वापरायच्या, ह्याला कुठे ठेवायचंय? ए बाग सर थांब की, तू कशाला मध्ये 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 करते?
अहो ती म्हणती मला पण साड्या दाखवा.
हा. ह्या साड्या कसल्या काय वाईट साड्या त्या ह्या? हा.
नाही चांगली ती साडी.
हे साड्या आहेत का 470, 470 रुपयाची ही साडी, 470 ही साडी, 470 आणि ही साडी 270. आणि हे जम्परचं कापड आहे हे 60 रुपयाचं.
हे जो सूत लय भारी या भारी कशात.
मग एवढं कशी त्यांनी बराबरी केली. त्यांना म्हणलं पैसे माघारी द्या.
तर बघा आमच्या आत्यांनी साड्या आणल्या बदलून, एक एक साडीवरच्या तीन साड्या घेऊन आल्या. हा हा ह्याच ह्याचं ह्याचं मऊ सूत आहे.
हा, मग सुद्धा ही 270 रुपयाची आणि 470 आणि 470.
तर बघा आमच्या आत्यांनी साड्या आणल्या ह्याचं थोडं चरबट आहे, हे एकदम मऊ आहे आणि ही पण आहे मऊ.
मग रोज वापरा त्याला काय होतंय? एवढी भारी आणायची आणि घरात ठेवायची, त्याला कवा तरी एकदा नेसायची. आणि ती ठेवली बी असती, पण ती दडीला कसं होतं ते कापण्या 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 असल्या होत्या. त्यामुळे मला ती साडीच पटली नाही. म्हणलं ही अंगावर घेतलं तर आज एक त्या बाईने तसली साडी दाखवली, मेहंदी कलरची दाखवली. तर मला आवडू नको बाबा, असली असली साडी नको म्हणलं.
त्याच्यामधनच ना
ह्याच्यामध्ये मी साडी माघारी दिली म्हणत मी. मग हे आपलं रोज रोज वापराय बरं आहे की ती लय भारी बी नाही, लय हलकी बी नाही.
<laughs> आता याच्या धड्या फाडू नका फक्त, धड्या फाडू नका.
हा आता कशाला दाढ्या फाडते? काय दाढ्या फाडाय आणले तुम्ही? ह्यात कोणची साडी तुला आवडली?
मी त्या दिवशी कोणची म्हणली, ही का तीच म्हणलेली.
ही हातातलीच म्हणली होती मला आवडली ती म्हणून.
हा रंग भारी आहे ह्याचा म्हणून भारी. तर बघा अशी साडी मस्तपैकी मऊ मऊ साडी आहे. हा काय पुढे घालायची का साडी?
आणि ही पण साडी चांगली आहे. ओके बारीक किन्नरी आहे ह्याची.
आत्याला किन्नर त्याची धडी
बारीक धडी आहे, बारकुशी धडी आहे. आणि हिची मोठी धडी आहे.
हा
सगळ्यात जास्त ही साडी मला आवडली.
ती ना डिझाईन मुळे का?
हा डिझाईन नाही, डिझाईन बी आहे, मऊ बी आहे.
हा
मऊ साडी.
ही तर लय मऊ आहे सगळ्यात.
तुला आवडली असली तर घे एखादी.
नको मला, मला ड्रेस आणलेत की.
तू पण ड्रेस घालीतच नाही, ती साड्या घालीत नाही, तू घालती ड्रेस. हा
मी कधी तर साडी घालते, कधी तर द्या मग घालायला, रील्स काढायला.
बघा मग कशा ह्या कशा साड्या वाटल्या बघा, चांगल्या वाटल्या का, हलक्या वाटल्या का, भारी वाटल्या का?
नाही चांगले तर वापरायला.
चांगल्या का? आपलं रोज नेसायसाठी आले, ठेवायसाठी नाही आणलं मी, वापरायसाठी आणलं मी.
मग घालायचा कधी?
आता म्हणलं जत्रा आली, पाडवा आला, जुरी गुढीला लावा घेतली एखादी साडी नवीन. घरात साड्या लागतात ना, त्याच्यामुळे ठेवले ते मला. मग मग वाटतं ही काढा वापरायला, ह्या दोन ठेवा ते घरात.
कोणचे?
हिला काढा वापरा, हे ठेवलं.
हिला होय काढा.
हा हा ह्या दोन ठेवा ते घरात आणि तेवढी एकच वापरायला काढा.
साड्या पण तुमच्या अंगावरच्या जुन्या झाल्यात आता, कलर गेल्यात.
हा साड्या कलर बी गेला आणि जरा जुने बी झाले ते, मग त्याच्यामुळेच म्हणलं साड्या आता बदलावाच्याच. पहिले असल्या साड्या आम्ही लोकाला मागून घातलेल्या आणि आता हे हाय ह्या साड्या आम्ही लेपट्यात घालतोय, लोकाला देतोय, कोणी मागलं त्यांना देतोय. आणि आम्ही मी पहिल्या लोकांच्या घातले ते मागून. अशा कुठल्या आवडलेल्या साड्या आम्हाला. जातो दिवस निघून, काय दिवस राहत नाही. तर हे काय सावली तिकडे होती का तरी, झाडं असतं, झाडाची सावली असती, दिवस उगवल इकडं असते, मावळा तर इकडं असते.
अहो पिवडी कुठे गेली? पिवड्या लाका ती कप्प्यात जाऊन बसली. अगो कशी लपती, कशी लपती, कशी लपती, कशी घोड्याची कशी लपती, तुमच्या आड बाजूला लपती, तुम्हीच सरला वय.
कुठे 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 पिशी आडवी, पिशी आडवी, लप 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 लप. ए लपली बरं काय,
आड बाजूला लपून बसती ती गवली. बहू
गवली गवली
बघू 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 बहू कशी पिऊला लय कळायला लागले बघा, सगळ्या गोष्टी कळतात.
भाऊ गवली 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 गवली.
उड्या.
तर आपल्या साड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा, नक्की सांगा.
बरं आमच्या आत्यांच्या साड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून पण सांगा.
लय भारी नाही आपल्याला, लय हलके नाही आपल्या रोज वापरायसारख्या साड्या द्या. एका साडीवर 3 साड्या घेऊन आली मी. पांडवून साड्या आणल्या का होता घरातच राहिली असती. हे आपलं रोज नेसायला वापरायला बरे येते, म्हणून मी एका साडीवर 3 साड्या घेऊन आली. लय हलके आणले नाही ना तुम्ही माणसं, काय हलके घेऊन आले, हलके नाही द्या. हो, ही 470 रुपयाची, ती 470 रुपयाची आणि ही 270 रुपयाची आणि ही कापड 60 रुपयाचं आहे. असं मिळून 4 वस्तू घेऊन आली मी एका साडीवर. त्या दुकानवाल्याला मला पैसे माघार द्या, तुम्हाला पैसे माघार भेटत नाही, त्याच्याऐवजी काय बी घ्या.
दोनच साड्या घेतल्या त्या, पण मला तर पैसे माघारी येत नाही तर म्हणला त्याच्यावर काही बी आहे. मग अजून एक साडी कापड घेतलं. मग आता ठेवले त्या आणल्यापासून काय त्यांना काढले नाही त्या. पूजा म्हणले आता बघायचे दाखव मला, मग दाखवले त्याला, बघ म्हणलं असले साडी काय.
मऊ मऊ पिड्या कशी बूट काढती कृष्णाचा. उद्या दादाला लागेल की शाळेत जायला.
ए नको काय करू पोरे.
काय खाती पिवड्या? पिहू बघा कशी पुढं सरकून सरकून. आताच अंशूने आणून दिले आईस्क्रीम दिले आणून, गार गार आहे. खा बरं, खावा. छान छान लागते का? पिहूला आवडतात म्हणून पिहूला देतात खायला, काय पण मागते त्यांना लगेच खायला. हा पिवड्या खा.
तुला का दोरा काढू गेला
तोडा.
म्हणजे घालते मग.
उद्या घालता वय. आत्यांनी साडीचं उद्घाटन केलं, तोडून तोडून काढतात त्याचा स्टिकर हे ते आता उद्या घालते म्हणतात.
उद्या घातल्या दाखवते कशी वाटली ती वाटते साडी दाखवा. आता नाही घालायची, उद्याच्याला घाला. आता ह्याचा दोरा काढला, टिकर काढले, आता त्यातला कागद काढते, बघू आपण साडी कशी आहे.
थांबाय, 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 थांबाय. आता म्हणताय धडी बारीक आहे, आता धडी बारीक आहे म्हणते साडी.
अगं त्याची त्याची लेस बारीक आहे ग.
हाय का मोठी लांब रुंद?
केलं चालू. बघा आता एक साडीचा दोरा काढलाय म्या, त्याची लेस काढली आहे. तर साडी कशी वाटते बघा ही. तर मग उलगडली आता म्हणलं उद्याच्याला नेसावा, त्याचं उद्घाटन करावा. तेव्हा अशी साडी आहे, तर कशी वाटली बघा, कशी वाटते साडी बघा. एकच काढते बघा, दोन ठेवून देते आणि एकच काढते. ह्याची असली दडी लई बारीक वाटते, दडी म्हणलं लई बारीक आहे, त्याची लेस असते ती लेस बारीक आहे. हे आहे जम्परचं कापड. साडी भरपूर आहे का बघू आता आपण.
आत्या
हे सांगते अगं ती खाली सगळं तिला काय तोंडात तर जाते का तिच्या बघ.
इकडं बघा पिहू काय राडा केलाय पिवड्या.
अगं तू चालते तिच्या हाताने, तर तुला बी नाही तर तिला बी नाही, तो तो तिच्या तोंडापुतर तर जाते का बघ बरं. नाही जाते की तिच्या तोंडापुतर तरी. किती हातातलं चमचे.
तर बघा, अशा आमच्या आत्यांनी साड्या आणल्यात तीन. तर कशा वाटतात कशा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि अंशुनी बघा असं फळाचं केलेलं सगळं आणलंय. मला पण माहित नाही त्यात फळं टाकलेली होती, काय काय होतं काय माहित. पिहूला लय आवडले बघा, पिहू हातानेच खाल्लं आणि चौकड राडा केला. आत्यांनी साडी पण उलगडून दाखवली बघा आताच. आणि पिहूने राडा केला होता, पिहूचं तोंड हातपाय धुतलं आणि पिहूला खालीच ठेवले आता. तर सगळं राडा केलेला आवरून वरती आले आता मी. आता मी थोडा वेळ आराम करणार आहे. तर चला ब्लॉगचं इथेच करते. कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या त्यांची साडी सांगा. तर चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच.